आज आपण छान असे रव्याचे आणि गुळाचे मोदक बनवणार आहोत. अगदी चविष्ट लागणारे आणि झटपट 10 ते 15 मिनिटांमध्ये तयार होणारे हे मोदक बनवायला अगदी सोपे आहेत. मस्त 2-3 दिवस टिकतात. चला तर मग अशा छानशा रेसिपीला सुरुवात करूया. आणि मोदक तर असा की जसा पेढा असतो तसा मस्त मौसूद आणि चवीला अप्रतिम लागतो. चला तर मग रवा आणि गुळाचे मोदक बनवायला सुरुवात करूया. तर सगळ्यात प्रथम आपल्याला गॅसवर एक कढई ठेवायची आहे. कढईमध्ये आता आपल्याला एक वाटी बारीक रवा घ्यायचा आहे. कुठल्याही वाटीने घेऊ शकता तुम्ही. आता तुम्हाला किती मोदक बनवायचे त्या प्रमाणात रवा घ्यायचा आहे. तर या ठिकाणी खूप लहान नाही, खूप मोठी नाही, मीडियम अशा आकाराच्या वाटीने एक वाटी बारीक रवा घ्यायचा आहे. बारीकच रव्याचा वापर करायचा. आणि पोहे खाण्याच्या चमच्याने 3 चमचे आपल्याला यात तूप टाकायचं आहे. आणि तूप घातल्यानंतर आता रवा आपण मस्त भाजून घेणार आहोत. तर कमी ते मीडियम गॅसवर रवा भाजायचा आहे. छान 5 ते 7 मिनिट रवा भाजून घेऊया. रवा 5 मिनिट भाजला गेल्यानंतर मग याच्यामध्ये आपल्याला खोबरं घालायचं आहे. ज्या वाटीने आपण बारीक रवा घेतला त्या वाटीने आपण अर्धी वाटी खोबरं घेणार आहोत. तर खोबरं किसून घेतलं आणि मग मिक्सरला ते बारीक दळून घेतलं, म्हणजे छान चव लागते मग मोदकांमध्ये. किस थोडा जाड जाड असतो, त्यामुळे जर तुम्हाला आवडत असेल तर तसं किसूनसुद्धा तुम्ही घालू शकता. मी किस थोडासा मिक्सरला फिरवून घेतला आणि 2 मिनिट पुन्हा आणखीन खोबऱ्यासोबत रवा आणि खोबरं दोघंही भाजून घेतलेलं आहे. म्हणजे एकूण 7-8 मिनिट आपल्याला या ठिकाणी रवा भाजून घ्यायचा आहे. 5 मिनिट अगोदर भाजायचा, 3 मिनिट राहिले की मग खोबरं घालायचं आणि मग 3 मिनिट भाजून घ्यायचा. रवा आणि खोबरं मस्त भाजलं गेलेलं आहे. आता ज्या वाटीने आपण बारीक रवा घेतलेला होता त्याच वाटीने अर्धी वाटी दूध घातलेलं आहे. खूपही घालायचं नाही. नंतर पाऊण वाटी आपल्याला गूळ घालायचा आहे. तर या ठिकाणी अगोदर अर्धीच वाटी घातला गेला म्हणून मी थोडासा आणखीन पाव भाग घातलेला आहे. म्हणजे एक वाटी रव्यासाठी आपल्याला पाऊण वाटी गूळ घ्यायचा आहे. आता गूळ आणि दूध मस्त रव्यामध्ये मिक्स करून घेऊ. जर खूप कोरडं वाटलं तर तुम्ही थोडंसं आणखीन 3-4 चमचे यामध्ये दूध घालू शकता. आता गॅस एकदम कमी ठेवायचा, मंद ठेवायचा. मंद गॅसवर दूध आणि गूळ मस्त मिक्स करून घ्यायचा आहे. गूळ चाकूच्या साहाय्याने कापून घ्यायचा. खूप मोठे मोठे खडे घ्यायचे नाहीत, नाहीतर मग तो लवकर विरघळत नाही. आता गरम रवा असल्यामुळे गूळ ताबडतोब विरघळतो रव्यामध्ये आणि दूधही घातलं होतं आपण. तर या ठिकाणी थोडंसं कोरडं वाटलं मला म्हणून मी पुन्हा 3-4 चमचे दूध घातलेलं आहे आणि पुन्हा आणखीन मिक्स करून घेऊया. मस्त असा छान या ठिकाणी आपला सांजा तयार झालेला आहे आणि ह्या सांजाचे आपण मस्त मोदक बनवणार आहोत. तर या ठिकाणी सगळ्यात शेवटी आता आपल्याला वेलचीची पूड घालायची आहे.
जायफळ आवडत असेल जायफळ पूड घातली तरी देखील चालेल. आता या ठिकाणी मी गॅस बंद केलेला आहे आणि आता कढई खाली उतरून आपण हे सारण थंड करून घेणार आहोत. वेलचीची पूड मिक्स करून घेऊ आणि मिक्स करून घेतल्यानंतर हे सगळं मोदकांचं सारण जे आहे ते एका डिशमध्ये काढून आपल्याला थंड करून घ्यायचं आहे किंवा कोमट करून घेतलं तरी देखील चालेल, लगेच कोमट होतं. आता हाताच्या साहाय्याने मिक्स करून घेते आणि सगळं मोदकांचं जे सारण आहे ते आता आपण एका डिशमध्ये काढून घेणार आहोत आणि थंड झाल्यानंतर मोदक बनवायला सुरुवात करूया. तर या ठिकाणी सारण थंड झालेलं आहे आणि आपण मोदकांच्या साच्याने हे मोदक तयार करणार आहोत. मिक्स करून घेऊया आणि व्यवस्थित छान असा थंड झाला आहे सांजा. गूळ आणि रव्याचे हे मोदक तुम्ही नक्की बनवून बघा, झटपट तर तयार होतातच, शिवाय मस्त चविष्टही लागतात आणि अगदी कमीत कमी वेळेमध्ये तयार होतात. आता मोदकांच्या साच्याचा वापर करून आपण भराभर मोदक बनवून घेणार आहोत. तर एका वाटीमध्ये बरेचसे मोदक 15-16 मोदक तयार होतात. मीडियम आकाराच्या वाटी जर घेतली तर त्यामध्ये 15-16 मोदक तयार होतील. जर तुमच्याकडे वेळ कमी असेल तर तुम्ही अशा पद्धतीने झटपट हे गूळ रव्याचे मोदक बनवू शकतात. तर साच्यामध्ये मस्त असा मोदक तयार करून घेतलेला आहे. अशाच पद्धतीने सगळे मोदक आता आपण तयार करून घेणार आहोत. एक एक करून सगळे मोदक या ठिकाणी तयार करून घेतलेले आहे आणि अगदी छान चविष्ट झालेले आहेत. कलरही खूप मस्त आलेला आहे. रेसिपी आवडली असेल तर जास्तीत जास्त जणांपर्यंत शेअर करा, लाईक करायला विसरू नका. आता यातला मी तुम्हाला एक मोदक दाखवते. अगदी मस्त पेढ्यासारखा छान असा दिसतो आणि खायला पण खूप चविष्ट लागतो. बघा, अगदी मऊसूत आणि मस्त आहे. असा हा छान गूळ रव्याचा सांजा मोदक आपला तयार आहे. पुन्हा भेटूया नवीन रेसिपीमध्ये.